ए ढकलून दिली नका मला.
हा.
ए तुमचा केक नका.
नमस्कार मित्रांनो, तर चिऊच्या बर्थडेची तयारी सगळी झालेली आहे.
हा लावा दार लावा, दार दार फुगे उडायला लागले.
काय उघडायला?
फुगे फुगे.
फुगे उडायला लागले का?
हं, बघा बरं.
दरवाजा लावतो. काय व्हायले मगाचपासून फुगेच फुटायला लागले, तर दरवाजा लागला झालाय. तर इकडे बघा अशी तयारी केली. लय मोठं नाही आपलं, छोटा छोटा पहिला बर्थडे. मोठा बर्थडे बघू कधी करायचा, कितवा करायचा तेव्हा. हा पाचवा. तर असं छोटस डेकोरेशन केलंय. तर झोपती का काय कुणास ठाऊक, काय सांगता येत नाही तिचं. का तर तिचा टाइम आहे बघा आठ साडेआठ वाजता. आता आठ साडेआठ वाजून गेले ते. कसं होतंय कसं होतंय काय माहिती, झोपते का काय. आता बर्थडे असा झोपीत करावा लागतोय. परी कुठे गेली का? होय होय होय, काय चाललंय तुझं? कोण आहे? कसं काढलाय फोटो? आ आहा, कसं नटलंय बाबू.
तिथं का पाणी वाट
लाल लाल सगळं लाल लालच केलंय.
मग मम्मी लाल खुर्ची बी लाल आहे.
मम्मी लाल, चिव लाल, खुर्ची बी लाल.
हं.
का ग बाय?
चार
काय चार काय चार? झोप नको हा पिलू, झोप नको. केक कापूस तर झोपायचं नाही आपल्या. किती वाजता झोपतो तू?
नऊ वाजता.
आ किती वाजता झोपतो बाळा?
आधी केक घेऊन चला.
आला का?
ये
त्यांनी आई काढला होता तिथं.
इकडं जरा राडा झाला थोडा, चिट खराब झालाय.
बटरफ्लाय.
बटरफ्लाय असा केक आहे.
हम्म.
ती लाईट लावली, इकडे लाईट लावली, इकडे लाईट लावली, एक मिनिट.
काय चाललंय तुझं? काय चाललंय? आ अरे वा,
असं झालं.
दोन आणि घे. हॅलो.
आहा, तिथंच बा
डोळ्यात घालते.
डोळ्यात लागतंय काय चिवड्या?
हा हा
साखर
अरे असं डेकोरेशन आहे, कसं वाटतंय?
हा तर समजेल तर दोन मिनिटं लावून द्या.
काय सगळी बेजारी व्हायला लागली.
हा ना
थांब ना.
मामा, तुमचं काय म्हणणं आहे?
माझ्याकडे काय
काय नाही.
काहीच नाही का?
घे.
चंगो मंगो ग्रुप.
काय लागलं
तर अजून कोणी यायचं राहिले? सिद्धी यायची का?
सिद्धी यायची, पण सिद्धीची वाट बघूस तर ती झोपल.
का सिद्धी अजून निघलीच नाही का?
हम्म, हम्म.
अहो, काढलं का डोक्याचं तिनं?
हम्म.
लावली थांब की हळद मामा.
लाव की लाव की, छान दिसतंय, लाव ना.
हळद लावू नका मग. अगं बाई, डोळ्यात.
पाठी ऐका की खुर्ची पुढे घ्या, तुम्ही माग उभं राहता का?
ती मा हे करते, काय म्हणते मला.
कडू
खायला देते तुला.
कशी बघतय.
माग माग पण न्यू न्यू चिऊ न्यू न्यू आ
आहा, काय खाल्लं बाळा?
New new.
Photo काढावा लागेल.
त्या दोन पोरींना पण ओवाळायला.
म्हणजे थोडंसं पाच
किती जण होते ते?
आवाज दे तिला.
मला फ्लेवर.
आ आयशा
आता ह्याचा स्क्रीनशॉट मारावा लागतोय की.
जा बाब्या बाब्या.
घे घे
आ
ही कुछ दिसते.
ए दाद्या
दादू काय म्हणते?
हात
तशी काय करते, तशी काय करते ग तोंड?
तिथे बांगड्या आहेत का?
का
राहू दे आता.
बा ए जा चल पुढं.
हा हे हा
ता ताट झेपतय का?
बस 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 बस.
बस. मम्मी काय नाही मम्मी.
नको, बस बस.
लावती काय?
बस नाकात घातली त्या.
डोळ्यावर लावलं काय?
ए नाही नाही
ए नाही नाही हो.
काय बाय, काय काय घांबा घांबा वाटतं पुरं भरलं सगळं ओलं होय नाही चमकी
भाऊजी, तुम्ही पण या की इकडून.
आणि पाच जण ओळख.
झाली की बाबा.
एक, दोन,
हा
भाऊजी, अ तुम्ही पण या की इकडून.
तीन, चार, पाच.
आधी घ्या.
भिजणार आहे तिला दरवाजा.
त्या पोरी यायच्या त्यांचे दरवाजा
पुढं कर फक्त.
हे सर सर
आ आ आ आ किती चिमूट.
थांबा यार, ते लाव.
तू जाणार ते पळ तू तिथं जा लवकर जा.
तिथं जा, पप्पा पैसे जा.
नाही येणार, राहू द्या.
देते.
नाही येत ती शेणी नाही फोटो.
ते फोटोच काढायच्या नादात आहे ती. बघा चाकू कसं धरायचं, बघा तिथं करायचं कसं कळतंय. <laughs>
लय बड्डे बघितला तिथं.
हा.
ए हा कापायला kilo.
खाली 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 बसव. One two three start.
Happy birthday to you.
Happy birthday, happy birthday, happy birthday dear Shiv, happy birthday to you.
Happy birthday to you. Cake पूर्ण इरगाळायला लागलाय.
हा वार ऐकून चालू आहे ना, वाऱ्याने
हम्म ते काय कसं
तुला थोडासा थोडस.
हम्म.
वार ऐकून आहे सगळं.
फुकलं नाही, फुकलं नाही.
कसं कापलाय ग वरनच खाली वाकित नव्हती हा ती. नंतर नुसतं असं मोडलं. हा खावा.
जाऊया.
अयो
ए करू असं ए.
खा खा.
चो
हा.
चल.
नाही खात नाही खात.
थोडं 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 पिलू, थोडं थोडं
नाही नाही
नाही नाही
न ग वय न ग वय
नाही
थोडं घे थोडं.
नाही बेसन.
नाही
ए चिवड्या थोडस थोडस थोडं थांब सर, थोडं घे बापू थोडं.
नाही नाही
नाही खात नाही खात नाही खात
तुम्ही किती बेकार.
नाही.
नाही. चला ठेवा.
ए, दोन मामा उभं कर.
दोन मामा उभा राहा.
हा उभा राहा.
ए, जा की तिकडं.
मी चालू माझ्याकडे.
बारकं ए तिकडे बारकं पोरगं आहे.
ए
बारकं शेजारी पोरगं उठून ते वाचून
आता की अर्धा की
आणि खाणार आहे का?
धर की जा की.
खायला का नाही?
दऱ्यातला दार.
अरे तिचा तोंड.
ए हिंडवी इकडं, ते व्हिडिओ काढायला लागले.
एकालाच हात लाव की. ए अजिबात नाही चालत दोघांनी.
हे खाणार रे.
नुसतं हात धरा, नुसतं हात धरा.
मला मला मला
ए, ज्ञान गेलेले आहेत त्याच्या हातात अर्ध दे, तू हातात दे पटकन.
हो काय करत नाही, काय करत नाही.
नाही खाणार.
ए ढकलून दिली नका मला.
हा.
हा,
ए तुमचा केक नका मला.
हा, खाणार नाही.
ओके ओके, नाही खाणार ते. ओके, ठेवा खाली.
हा
तुमचा केक नको मला, तुमचा तुम्हाला राहू द्या. ए होय.
हा धर.
ते कर की.
हा, पुढं बघा.
ठेवता
चिऊ
परी, तू पण असं कर, असं असं.
चिवड्या, इकडे बघ चिऊ, इकडे बघ चिवड्या.
माझं काय घ्यायची अर्ध अर्ध कुठं अर्ध
बाबा
भाऊजी, भाऊजी तुम्ही पण करा की इकडून असं, आणि तू पण इकडून कर.
बाबा,
घ्या.
तुम्ही लवकर काढावं. हा ना. हो, बाबा बाबा पुढं, बाबा पुढं, बाबा शू.
चिऊ इकडे बघ, इकडे. हा हा, ये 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 इकडे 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 चिऊ.
आहा, असं करा. हा, काय व्हिडिओ का काय व्हिडिओ नका काढू, आडवा धरायचा होता की मग आडवा धरा, उभ्याला नाही व्हिडिओ.
व्हिडिओ व्हिडिओ मला का म्हणते मला
आता बंद करा आणि परत.
ये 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 चला चला चला
हा, आता बघ.
ये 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 ये.
पा पा बिल बिल बिल.
ओके.
ए कोण ये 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 ये.
अयो, भूत.
धर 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 धर.
ए हम्म.
शिवड्या वाघोबाया आयो यो कुणाकड?
त्या बाबाकडे जायचंय बघा.
बाबाकड.
हं.
हा, बाबाकडे गेले.
आता तिला सेपरेट घेऊन फोटो काढते.
चला,
हे धरायचं.
काय चाललंय? ओके,
इथं इथेच का?
काय चाललंय तुझं? बरे, काय चाललंय तुझं? काय चाललंय? पड बरं एक. हा, कशी पडते? पड.
त्यांचा फोटो काढा त्यांचा.
अयो.
त्यांचा फोटो काढा त्यांचा.